नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी नजीर मिर्जा यांची रिपोर्ट. भ्रष्टाचाराला चाप, मोताळ्याचे तहसीलदार 2 लाखांच्या लाचेच्या रकमेवर रंगेहात अटक. कल दिनांक 14 सितंबर 2025 रोजी मोताळा तालुक्यात मोठी धडक कारवाई करत लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, अकोला घटकाने तहसीलदारास 2 लाखांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. या कारवाईमुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे. तहसीलदार हेमंत भागवत पाटील, वय 44, यांनी तक्रारदाराकडून शेतजमीन भोगवटादार वर्ग -2 मधून वर्ग -1 करण्यासाठी तब्बल रुपये 2 लाखांची लाच मागितल्याची तक्रार अँटी करप्शन ब्युरो, ACB कडे दाखल करण्यात आली होती. तक्रारीची पडताळणी पूर्ण केल्यानंतर ACB पथकाने सप्टेंबर 14 रोजी बुलढाणा शहरातील रामलक्ष्मी नगर येथील त्यांच्या घरी सापळा रचला. कारवाईदरम्यान तहसीलदार पाटील यांनी पंचासमक्ष मागितलेली लाच स्वीकारली. मात्र सापळा उघड झाल्यानंतर त्यांनी ती रक्कम शौचालयात फेकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. परंतु पोलिसांनी तत्परता दाखवत रक्कम हस्तगत केली व तहसीलदारास ताब्यात घेतले. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अपर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक मिलिंदकुमार बहाकर व पोलीस निरीक्षक अतुल इंगोले यांच्या पथकाने यशस्वीरित्या पूर्ण केली. नागरिकांना आवाहन, कुठलाही शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी लाच मागत असल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, अकोला कार्यालयाशी संपर्क साधावा. फोन 07242415370, मोबाईल 9403801064.